रात्री गाढ झोपलेल्या बापाच्या डोक्यात पोटच्या एकुलत्या एक मुलीने बॅट घातली होती, तर त्याची बायको त्याच्या तोंडावर उशी ठेवून दाबत हसत होती. बायको आणि पोटच्या एकुलत्या एक मुलीने त्याचा एवढा निर्दयपणे खून का केला असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. इचलकरंजीमधील गांधी विकास नगर हे एक शांत आणि साधा परिसर होता, जिथे सर्वसामान्यपणे एकमेकांशी मैत्रीपूर्ण संबंध असलेले लोक राहत होते. पण शांतीनाथ केटकाळे यांच्या घरातील एक भयंकर कृत्याने खळबळ उडवली. शांतीनाथ केटकाळे हे एक कडक शिस्तीचे पालन करणारे गृहस्थ होते. त्यांचा स्वभाव शांत आणि संयमी होता. आपले कुटुंब हेच त्यांचे विश्व होते. एकुलत्या एक मुलीला शिकून खूप मोठे करायचे आणि तिला स्वतःच्या पायावर उभे करायचे हे त्यांचे स्वप्न होते. त्यांचे घर म्हणजे त्यांच्यासाठी मंदिर होतं, जिथे प्रत्येक गोष्ट त्यांच्या नियमांनी चालायची. सुजाता त्यांच्या पत्नी एक साधी गृहिणी होती. तिचं काम म्हणजे घरातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडणं, पण तिचं मन मात्र नेहमीच काहीतरी अधिक शोधत असायचं. शांतीनाथ आणि सुजाताची एकुलती एक मुलगी साक्षी सतरा वर्षाची होती. ती आपल्या वडिलांच्या कठोर शिस्तीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या मनात एक वेगळीच आकर्षणाची भावना निर्माण झाली होती, जी तिच्या वडिलांना न आवडणारी होती. शांतीनाथच्या शिस्तप्रियतेमुळे घरात एक प्रकारची ताणतणावाची अवस्था निर्माण झाली होती. सुजाता आणि साक्षीला या कठोर नियमांमुळे त्यांच्या आयुष्यात आनंद नाहीसा झाला आहे असं वाटू लागलं. त्यांच्या मनात ही शिस्त म्हणजे एक प्रकारची बंदिस्त कैद होती, ज्यातून त्यांना मुक्त होण्याची तीव्र इच्छा होती. सुजाता हळूहळू शांतीनाथच्या कठोर शिस्तीतून दूर जात होती. तिचं मन एका नव्या व्यक्तीकडे वळलं, जो तिच्या आयुष्यात एक नवा प्रकाश घेऊन आला होता. अजय नावाचा तरुण सुजातासाठी आश्रय बनला. अजयच्या सानिध्यात सुजाताला तिच्या आयुष्याचं खरं सुख सापडलं. तिला वाटू लागलं की शांतीनाथच्या बंदिस्त जीवनातून सुटण्यासाठी अजय हेच उत्तर आहे. सुजाता आणि अजयची चांगली मैत्री झाली. त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात व्हायला वेळ लागला नाही. ते आता शरीर संबंध ठेवू लागले होते. साक्षीचं जीवनही आपल्या आईच्या या संबंधामुळे बदललं. साक्षीची एका मैत्रिणीने तिला अजयच्या मित्राशी ओळख करून दिली होती. हळूहळू साक्षीच्या मनात देखील प्रेमाची भावना निर्माण झाली. तिचं आणि अजयच्या मित्राचं एक गुप्त नातं सुरू झालं.
शांतीनाथच्या घरातील या दोन स्त्रियांनी आपलं जीवन आपल्या शिस्तप्रिय बापाच्या नियमांपासून दूर नेण्याचा निर्णय घेतला होता. शांतीनाथला आपल्या बायको आणि मुलीच्या वर्तनात काहीतरी गडबड आहे असं वाटू लागलं. सुजाताचं बदललेलं वर्तन, तिच्या चेहऱ्यावरचं ताणाचं प्रतिबिंब आणि साक्षीचं गुप्तपण या सर्व गोष्टींनी शांतीनाथच्या मनात शंका निर्माण केली. त्याने आपलं कुटुंब योग्य मार्गावर ठेवण्यासाठी त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण सुजाता आणि साक्षी यांची तक्रार वाढतच गेली. शांतीनाथने आपल्या बायकोला विचारलं की तिच्या जीवनात काय चाललं आहे, पण सुजाताने त्याला कोणताही ठोस उत्तर दिलं नाही. त्याच्या मनातील शंका आता वाढतच चालली होती. त्याने आपल्या मुलीलाही विचारलं, पण साक्षीने देखील आपलं मन लपवण्याचा प्रयत्न केला. शांतीनाथच्या शंकेमुळे सुजाता आणि साक्षीच्या मनातील संताप उफाळून आला होता. त्यांना वाटलं की शांतीनाथचा काटा काढला तरच त्यांचं जीवन सुखी होईल. त्यांनी एक भयंकर योजना रचली, ज्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. एका रात्री जेव्हा शांतीनाथ गाढ झोपला होता, तेव्हा सुजाता आणि साक्षीने आपली योजना प्रत्यक्षात आणण्याचा निर्णय घेतला. सुजाताने एक बॅट हातात घेतली, जिचा उपयोग ती आपल्या नवऱ्याचा जीव घेण्यासाठी करणार होती. साक्षीनेही आपल्या आईला मदत करण्याचं ठरवलं. दोघी सुजाता आणि साक्षी सावधपणे शांतीनाथच्या खोलीत गेल्या. सुजाताने बॅट उचलली आणि शांतीनाथच्या डोक्यावर जोरात वार केला. शांतीनाथला एकदम झटका बसला आणि तो तडफडू लागला. त्याच्या रक्ताने उशा ओलसर झाल्या, पण त्याचा संघर्ष थांबवण्यासाठी साक्षीने उशीने त्याच्या तोंडावर दाब दिला. काही मिनिटातच शांतीनाथचा श्वास थांबला आणि त्याच्या मृत्यूने घरामध्ये एक भयानक शांतता पसरली. शांतीनाथचा मृत्यू झाल्यावर सुजाता आणि साक्षीने आपले अपराध लपवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी रक्ताचे डाग पुसले, बॅट धुवून टाकली आणि काही न झाल्यासारखे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. पण त्यांचे मन अपराधाच्या भावना आणि अस्वस्थतेने व्यापून गेलं होतं. त्यांच्या मनात सतत भीती होती की पोलीस त्यांना पकडतील. शांतीनाथ गेल्याची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरली. गावातील लोक त्यांच्या घरापाशी गोळा झाले. कुणीतरी या घटनेची माहिती पोलिसांना दिली आणि पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवून दिला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आढळलं की शांतीनाथच्या डोक्यावर जोरदार वार झालेला होता आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता.
पोलिसांना यामागे काहीतरी गडबड असल्याचं जाणवलं. पोलिसांनी सुजाता आणि साक्षी यांची चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान पोलिसांनी सुजाता आणि साक्षीची मानसिक अवस्था तपासली. त्या दोघींना वेगळं करून चौकशी केली. तासांच्या चौकशीनंतर अखेर सुजाताने पोलिसांसमोर आपली कबुली दिली. तिने सांगितलं की तिला आणि साक्षीला शांतीनाथच्या शिस्तीतून सुटका मिळवण्यासाठी हे करावं लागलं. सुजाता आणि साक्षीने सांगितलं की शांतीनाथ त्यांच्या शिस्तीतून मुक्त होऊ देत नव्हता. त्याने त्यांच्या बाहेरच्या संबंधामध्ये अडथळा आणला होता. सुजाता अजयसोबत असलेल्या आपल्या प्रेमसंबंधामध्ये खूप आनंद होती आणि साक्षीने देखील अजयच्या मित्रासोबत आपलं नातं गुप्त ठेवलं होतं. या संबंधांनी त्यांना शांतीनाथपासून दूर केलं होतं. या भयंकर अपराधामुळे गांधी विकास नगरमध्ये एक मोठा धक्का बसला होता. गावातील लोक हादरले आणि शांतीनाथच्या घरातील या भयानक घटनेबद्दल चर्चांना उधाण आलं. सुजाता आणि साक्षीने आपल्या स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी शांतीनाथचा बळी दिला होता. शेवटी न्यायालयाने सुजाता आणि साक्षीला कठोर शिक्षा सुनावली. त्यांच्या कृत्यामुळे त्यांच्या जीवनाचा सर्वस्व गमावला गेला. त्यांना जे स्वातंत्र्य हवं होतं ते मिळवण्यासाठी त्यांनी एक मोठी किंमत चुकवली. त्यांनी त्यांच्या जीवनातील सर्वात मोठा काटा काढला, परंतु त्या काट्याने त्यांच्या स्वतःच्या जीवनावरही कायमची जखम ठेवून दिली होती. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.